संजय गांधी राष्ट्रीय उद्यानालगत येऊरच्या पर्यावरणीयदृष्ट्या संवेदनशील क्षेत्रात सुरू असलेल्या सर्व अनधिकृत अनिवासी व्यावसायिक बांधकामांचं महिनाभरात सर्वेक्षण करण्याचे निर्देश ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. येऊरमध्ये अनधिकृत व्यावसायिक बांधकामं आहेत, तेथे जेवणावळी, विवाह, पार्टी आदी समारंभ होत असतात. अपरात्रीपर्यंत मोठ्या आवाजात ध्वनिवर्धक, बँड, फटाकेही वाजवले जातात. या सर्व गोष्टी पर्यावरणीयदृष्ट्या संवेदनशील क्षेत्रात प्रतिबंधित असल्यामुळे त्या सर्व गोष्टी तातडीनं थांबवण्याचा निर्णय ठाणे महापालिकेनं घेतला आहे. त्यासाठी सर्वप्रथम तेथील अनधिकृत अनिवासी व्यावसायिक बांधकामांचं सर्वेक्षण महापालिका करणार असल्याचं पालिका आयुक्त राव यांनी स्पष्ट केले. ठाणे महापालिका क्षेत्रातील नाविका क्षेत्र, हरित क्षेत्र येथील अनधिकृत बांधकामांबाबत उच्च न्यायालय यांनी दिलेले निर्देश तसंच राज्य सरकारनं मार्च दोन हजार पंचवीस मध्ये काढलेलं परिपत्रक यात अनधिकृत बांधकामांबद्दल करावयाच्या कारवाईबाबत मार्गदर्शक तत्व निश्चित केली आहेत. त्यानुसार महापालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांवर कारवाई यापूर्वीच सुरू झाली आहे. शहर विकास विभागानं येऊर येथे निवासी बांधकामांसाठी परवानगी दिली आहे. या बांधकामांचा वापर व्यावसायिक कारणांसाठी होतो का याचीही पाहणी या सर्वेक्षणात करण्यात येणार आहे. सर्व अनधिकृत व्यावसायिक आस्थापना बंद करण्याच्या नोटिसा पाठवण्याचे निर्देशही आयुक्त राव यांनी महापालिका अधिकाऱ्यांना दिले आहेत. येऊरमध्ये महापालिका, वन विभाग आणि पोलीस यांची संयुक्त कारवाई करण्यात येणार आहे.